बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे खासदार निलेश लंके यांनी गुंड गजा मारणे याच्याकडून सत्कार स्वीकारलाय. त्यामुळे वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. विरोधक यावरून लंकेंना अडचणीत आणू शकतात. गजा मारणे हा कुख्यात गुंड असून त्यांना निलेश लंके यांची भेट घेतल्यानं आता राजकीय वाद रंगणार आहे. दरम्यान खासदार निलेश लंकेंनी गुरुवारी कुख्यात गुंड गजा मारणेच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. गजा मारणेने निलेश लंकेंचा सत्कार केला. निलेश लंके यांनी त्याच्याकडून सत्कार स्वीकारलाय. यापूर्वी अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार यांनी गजा मारणेची भेट घेतली होती. त्यानंतर मोठा गदारोळ झाला होता. त्यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पार्थ पवार याला फटकारलं होतं. असं अजिबात घडता कामा नये असं बजावलं होतं. याबाबत अमोल मिटकरी म्हणाले, हम आह भी करते हैं तो हो जाते हैं बदनाम, वो कत्ल भी करते हैं तो चर्चा नहीं होत है. आता तुतारी गटाचे शालीन वक्ते कुठे दबले आहेत? ज्यावेळी पार्थ पवारांनी गजा मारणेची भेट घेतली त्यावेळी गदारोळ माजवला होता. त्यावेळी अजित पवारांनी चूक झाल्याचं मान्य केलं होतं. भेटायला नको होतं असं दादांनी सांगितलं होतं. आज निलेश लंके सन्मानाने सत्कार स्वीकारत आहेत. बारामती अथवा अहमदनगर लोकसभेमध्ये ज्या घडामोडी घडल्या, गुंडांचा वापर झाला, यामध्ये गजा मारणेचा सपोर्ट होता का हे तपासलं पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ नेमक्या कोणत्या गोष्टीवर खुश होतात याचं संशोधन करून त्यांना हवी ती गोष्ट देऊन टाका, कारण त्यांच्या कथित नाराजीमुळे महायुतीचं वातावरण गढूळ होतंय अशी टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेचे आमदार संजय शिरसाट यांनी NCPवर निशाणा साधताना केली आहे. प्रथम नाशिक लोकसभा आणि आता राज्यसभेची उमेदवारी न मिळाल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते तथा राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ नाराज असल्याची चर्चा आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना आमदार संजय शिरसाट यांनी शुक्रवारी उपरोक्त विधान केलंय. ते म्हणाले की छगन भुजबळ नेमक्या कोणत्या गोष्टीवर खुश होतात यावर संशोधन करण्याची गरज आहे. लोकसभा मतदारसंघाच्या वेळीही आणि आत्ता राज्यसभेच्या पोटनिवडणुकीवेळीही त्यांची नाराजी समोर आली आहे. हा प्रश्न त्यांच्या पक्षाची अंतर्गत बाब आहे, त्यावर आम्ही बोलणं योग्य होणार नाही. पण भुजबळांची नाराजी त्यांच्या पक्षातील गोष्ट असली तरी त्याचा महायुतीवर परिणाम होतो. त्यामुळे महायुतीला हे परवडणारं नाही. त्यामुळे वातावरण गढूळ होत असल्याची माझी स्पष्ट भूमिका आहे. राष्ट्रवादीच्या नेत्यांनी याप्रकरणी एखादा ठोस निर्णय घेतला पाहिजे. त्यांनी छगन भुजबळांना काय हवं ते देऊन टाकावं असं संजय शिरसाट यांनी म्हटलंय.
तत्पूर्वी छगन भुजबळ यांनी आपली लोकसभेची उमेदवारी हुकल्याची खंत व्यक्त केली होती. नाशिक लोकसभा लढवण्याची माझी इच्छा होती. माझी उमेदवारी दिल्लीतून अंतिमही झाली होती. त्यामुळं मी कामालाही लागलो होतो. पण महिना लोटला तरी उमेदवारी जाहीर होईना. समोरच्या उमेदवाराने प्रचारात आघाडी घेतली होती. त्यामुळे मी कंटाळून माघार घेतली. अशा विलंबाचा जय पराजयावर परिणाम होत असतो, असं ते म्हणाले. मुंबई महापालिकेतील एका भ्रष्ट सरकारामुळे राज्यातील महायुतीचे सरकार अडचणीत येण्याची शक्यता असल्याचा इशारा भाजप नेते मोहित कंबोज यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिलाय. या अधिकाऱ्याला कंट्रोल करण्याची हीच योग्य वेळ असल्याचंही ते म्हणालेत. मोहित कंबोज हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. त्यामुळे राजकीय वर्तुळात त्यांच्या इशाऱ्याकडे गांभीर्यानं पाहिलं जातं. मोहित कंबोज यांनी शुक्रवारी सकाळी केलेल्या एका ट्विटद्वारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे मुंबई महापालिकेतील भ्रष्टाचाराकडे लक्ष वेधलं. या ट्विटद्वारे त्यांनी बीएमसीच्या अतिरिक्त आयुक्तांवर भ्रष्टाचाराचा आरोप केला. तसंच पुराव्यासह या अधिकाऱ्याचे नाव उघड करण्याचाही इशारा दिला. त्यांच्या या ट्विटमुळे बीएमसीचा तो अधिकारी कोण याविषयी चर्चा सुरू झाली आहे. मोहित कंबोज आपल्या ट्विटमध्ये म्हणाले की, मुंबई महापालिकेतील एक एएमसी भ्रष्टाचाराचे सगळे रेकॉर्ड मोडत आहे. पालिकेतील या भ्रष्ट अधिकाऱ्याला तुम्ही तात्काळ नोटीस द्या. या एका अधिकाऱ्यामुळे तुमचं सरकार अडचणीत येईल. या अधिकाऱ्याचा भ्रष्टाचार पराकोटीला पोहोचला असून त्याचं तोंड म्हणजे गटार बनलंय. त्याला कंट्रोल करण्याची हीच योग्य वेळ आहे, असं मोहित कंबोज भारतीय यांनी मुख्यमंत्री शिंदे यांना उद्देशून म्हटलंय. मोहित कंबोज यांनी अन्य एका ट्विटद्वारे आपण या भ्रष्ट अधिकाऱ्याची भ्रष्टाचार प्रतिबंधक विभागाकडे तक्रार करणार असल्याचंही सांगितलंय. मी या भ्रष्ट अधिकाऱ्याची भ्रष्टाचार प्रतिबंधक विभागाकडे तक्रार करणार आहे. त्यात या अधिकाऱ्याचं नाव पुराव्यांसह उघड करणार आहे. शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि राज्याचे अल्पसंख्याक विकास आणि पणन मंत्री अब्दुल सत्तार यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी अशी मागणी सिल्लोडचे भाजप शहराध्यक्ष कमलेश कटारिया यांनी केली आहे. लोकसभा निवडणुकीत अब्दुल सत्तार यांनी महायुतीच्या विरोधात काम केल्याचा आरोप कमलेश कटारिया यांनी केलाय. अब्दुल सत्तार यांच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेस उमेदवाराचा प्रचार केल्याचा आरोपही त्यांनी केलाय. दरम्यान अब्दुल सत्तार यांनी पक्षाविरोधात काम केलं, त्यांनी निवडणुकीत युतीधर्म पाळला नाही, त्यामुळं त्यांची तातडीने मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा अशी मागणी भाजपचे सिल्लोड तालुका शहराध्यक्ष कमलेश कटारिया यांनी केली आहे. या संदर्भात कटारिया यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना पत्र देखील लिहिलंय. कमलेश कटारिया म्हणाले की, नुकत्याच देशभरात लोकसभा निवडणुका पार पडल्यात, त्यात आपल्या पक्षाची सत्ता आली आणि आदरणीय नरेंद्रजी मोदी तिसऱ्या वेळेस देशाच्या पंतप्रधानपदी विराजित झाले. त्यांच्या विजयात आम्हाला अपेक्षित वाटा उचलता आला नाही याची सल मनात आहे, कारण आमच्या लोकसभा मतदारसंघात आम्हाला अपेक्षित मत मिळवून देता आलं नाही.
एकगठ्ठा मुस्लिम मते, आरक्षणाच्या विषयावरून नाराजी यासोबतच सिल्लोड विधानसभा मतदारसंघात एक अजून कारण म्हणजे महायुतीचे मंत्री अब्दुल सत्तार यांनी विरोधात केलेलं काम. निवडणुकीच्या काळात 2 अगोदरपासून अब्दुल सत्तार आणि त्यांचे कार्यकर्ते आणि लोकप्रतिनिधी यांनी काँग्रेस उमेदवाराचं उघड-उघड काम केलं असा आरोप कटारिया यांनी केलाय.
मी 5 वर्ष अमरावतीकरांसाठी खूप कामं केली, तरी देखील त्यांनी का थांबवलं याचा विचार मी करतोय. मी माझ्या मतदारसंघात आणि जिल्ह्यात केलेल्या कामांमुळे 2019मध्ये अमरावतीकरांनी मला अपक्ष उमेदवार म्हणून लोकसभेत पाठवलं होतं. निवडून आल्यानंतर मी आणखी कामं केली, परंतु यंदा मला त्यांनी का थांबवलं हे मी समजू शकले नाही, असं माजी खासदार नवनीत राणा यांनी म्हटलंय. दरम्यान नवनीत राणा पुढे बोलताना म्हणाल्या की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा शपथ घेतल्यानंतर मी जिंकल्यासारखं वाटलं. फक्त मनात एका गोष्टीची खंत आहे की यावेळी जनतेनं माझा पराभव केला, असं राणांनी यावेळी बोलताना म्हटलंय. नवनीत राणा म्हणाल्या की उद्धव ठाकरे यांचा पोपट बोलत होता की आम्ही शपथ घेऊ आणि मोदींना निमंत्रित करू, पण सर्वांनी पाहिलं मोदींनी शपथ घेतली. शेर आखिर शेर ही होत आहे. उद्धव ठाकरे यांनी सुद्धा मी पराभूत झाली म्हणून आता तरी हनुमान चालीसा पठण केलं पाहिजे. नवनीत राणा म्हणाल्या की SC आणि ST समाजातील लोकांना उद्देशून खोट्या स्वरूपात संविधान बदललं जाईल असा प्रचार केला. लवकरच SC आणि ST समाजाला या खोट्या प्रचाराची जाणीव होईल. SC आणि STचं आरक्षण काढून दुसऱ्या समाजाला आरक्षण दिलं जाणार असेल तर मी SC आणि STच्या समाजासोबत उभी राहीन, असं त्यांनी म्हटलंय. संजय राऊत हे सिल्वर ओकचे सुपारीबाज नेते आहेत. त्यांनी सध्या शिवसेना संपवण्याची सुपारी घेतली, अशी तिखट टीका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते प्रकाश महाजन यांनी शुक्रवारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांच्यावर निशाणा साधताना केली आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालावरून संजय राऊत यांनी नुकताच मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यावर निशाणा साधला होता. राज्यात सुपारी गँग नसती तर महाविकास आघाडीच्या 38 जागा निवडून आल्या असत्या, असं ते सत्ताधारी महायुतीला बिनशर्त पाठिंबा देणाऱ्या राज ठाकरे यांचा उल्लेख करत म्हणाले होते. त्यांच्या या टीकेला मनसे नेते प्रकाश महाजन यांनी शुक्रवारी एका मराठी वृत्तवाहिनीशी बोलताना सडेतोड प्रत्युत्तर दिलं. संजय राऊत यांना सध्या कुणीही गांभीर्यानं घेत नाही. ते शरद पवार यांच्या सिल्वर ओकची दलाली करतात. ते पवारांचे सुपारीबाज नेते आहेत, त्यामुळे त्यांच्या या टीकेवर फारसं लक्ष देण्याची गरज नाही. त्यांनी शिवसेना संपवण्याची सुपारी घेतली होती, त्यानुसार त्यांनी शिवसेनेचे 2 तुकडे करून दाखवले, असं प्रकाश महाजन यांनी म्हटलंय. प्रकाश महाजन पुढे बोलताना म्हणाले की संजय राऊत मागील 15 वर्षांपासून खासदार आहेत, पण त्यांनी खासदार निधीतून जनतेचं एकही काम केलेलं नाही. त्यामुळे त्यांनी बोलू नये, आम्हाला तोंड उघडण्यास भाग पाडू नये. ते दिल्लीच्या कोणत्या हॉटेलमध्ये बसून कोणते धंदे करतात हे आम्हाला संभाजीनगरमध्ये बसून कळतं. त्यामुळे त्यांनी उगीच राज ठाकरे यांच्यावर आरोप करू नयेत, अन्यथा यापुढे त्यांच्या घरापुढे येऊन प्रत्युत्तर दिलं जाईल, असं ते म्हणाले. कुवेतमधील मंगाफ इथं बुधवारी लागलेल्या भीषण आगीत मृत्युमुखी पडलेल्या 45 भारतीयांचे मृतदेह घेऊन भारतीय हवाई दलाचे एक विशेष विमान भारतात पोहोचलंय.
ते केरळमधील कोची विमानतळावर उतरलं, कारण मृतांची सर्वाधिक संख्या 23 केरळमधील होती. त्यानंतर हे विमान दिल्लीला जाईल. मृत्युमुखी पडलेल्या इतर 22 जणांमध्ये तामिळनाडूतील 7, आंध्र प्रदेश, उत्तर प्रदेशमधील प्रत्येकी 3 आणि बिहार, ओडिसा, कर्नाटक, महाराष्ट्र, झारखंड, हरियाणा, पंजाब आणि पश्चिम बंगालमधील प्रत्येकी 1 जणांचा समावेश आहे. एक मृत व्यक्ती कोणत्या राज्यातील आहे हे समोर आलेलं नाही. या अपघातानंतर भारताचे परराष्ट्र राज्यमंत्री कीर्तिवर्धन सिंह कुवेतला गेले होते. त्यांनी 5 रुग्णालयांना भेट दिली, जिथं जखमी भारतीयांवर उपचार केले जात होते. ज्या विमानानं मृतदेह आणले होते त्याच विमानानं कीर्तिवर्धन सिंह आज परतले आहेत. 12 जून रोजी कुवेतमधील मंगाफ शहरातील एका इमारतीला लागलेल्या आगीत 49 लोकांचा मृत्यू झाला होता, तर 50हून अधिक लोक जखमी झाले होते. यातील 48 मृतदेहांची DNA चाचणीद्वारे ओळख पटली असून त्यापैकी 45 भारतीय तर 3 फिलिपाईन्स असल्याचं निष्पन्न झालंय. जम्मू काश्मीरबाबत चीन आणि पाकिस्ताननं दिलेली वक्तव्य भारतानं फेटाळून लावली आहेत. परराष्ट्र मंत्रालयानं गुरुवारी सांगितलं की काश्मीर भारताचा अविभाज्य भाग आहे आणि राहील. खरं तर 7 जून रोजी बीजिंगमध्ये चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांच्यासोबत झालेल्या द्विपक्षीय बैठकीत पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी काश्मीरचा मुद्दा उपस्थित केला होता. या बैठकीनंतर जारी करण्यात आलेल्या संयुक्त निवेदनात चीननं जम्मू काश्मीरमध्ये भारताच्या एकतर्फी कारवाईला विरोध असल्याचं म्हटलं होतं. या मुद्द्यावरून भारत आणि पाकिस्तानमध्ये अनेक दिवसांपासून वाद सुरू आहे. हा प्रश्न UN charter आणि संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदच्या ठरावानुसार शांततेनं सोडवला गेला पाहिजे. त्यानंतर गुरुवारी परराष्ट्र मंत्रालयानं सांगितलं की कोणत्याही देशाला या प्रकरणात भाष्य करण्याचा किंवा हस्तक्षेप करण्याचा अधिकार नाही. भारताच्या परराष्ट्र मंत्रालयानं सांगितलं की पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर अर्थात CPECचे काही काम पाकव्याप्त काश्मीरमध्ये करायचे आहे. या क्षेत्रात होणाऱ्या कोणत्याही कामाला भारताचा विरोध आहे. खरं तर पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांच्या चीन दौऱ्यादरम्यान जिनपिंग यांनी CPEC अंतर्गत उच्च गुणवत्तेच्या विकासासाठी आणि आधीच सुरू असलेले प्रकल्प वेळेवर पूर्ण करण्यासाठी बैठकीत सहमती दर्शवली होती. नीट UG paper leak आणि त्याची CBI चौकशी करण्याची मागणी करणाऱ्या याचिकेवर शुक्रवारी सुप्रीम कोर्टात सुनावणी झाली. पेपरफुटीच्या आरोपानंतर न्यायालयानं NTA कडून उत्तर मागितलं. या प्रकरणाची पुढील सुनावणी 8 जुलै रोजी होणार आहे. आज सुप्रीम कोर्टात विद्यार्थ्यांनी नीटमधील गैरप्रकारांची CBI चौकशी करण्याची मागणी केली. यावर निकाल देताना सर्वोच्च न्यायालयानं NTA कडून उत्तर मागितलंय. यावर NTAनं 2 आठवड्यात आपली भूमिका मांडावी असं न्यायालयानं म्हटलंय. हितेश सिंग कश्यप यांनी CBI तपासासाठी याचिका दाखल केली होती. कर्नाटक, ओडिसा, झारखंड आदी राज्यातील विद्यार्थ्यांनी गुजरातमधील गोध्रा येथील जय जलराम परीक्षा केंद्र निवडण्यासाठी प्रत्येकी 10 लाख रुपयांची लाच दिल्याचा आरोप त्यांनी केला होता. त्यानंतर या परीक्षा केंद्रावर ड्युटी देणाऱ्या शिक्षकासह 5 जणांना अटक करण्यात आली. अटक करण्यात आलेल्या शिक्षकाकडून त्या सर्व 26 विद्यार्थ्यांची माहिती मिळाली आहे. त्यामुळे या प्रकरणाची CBI चौकशी आवश्यक आहे. या प्रकरणी पुढील सुनावणी 8 जुलै रोजी होणार आहे. नीट परीक्षेतील गैरप्रकारांविरोधात देशभरात दाखल झालेल्या याचिकांची सुनावणीही सर्वोच्च न्यायालयात हस्तांतरित केली जाऊ शकते. वास्तविक विद्यार्थ्यांनी मध्य प्रदेश, राजस्थान आणि अलाहाबाद उच्च न्यायालयासह देशातील 7 राज्यांच्या उच्च न्यायालयांमध्ये परीक्षेत ग्रेस गुण देणं, गुण जुळणं आणि इतर अनियमिततांबाबत याचिका दाखल केल्या होत्या. या सर्व याचिका सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाकडे वर्ग केल्या जाऊ शकतात. एनटीएनं सांगितलं की देशातील 7 उच्च न्यायालयांमध्ये नीट संदर्भात याचिका दाखल करण्यात आल्या आहेत. विविध न्यायालयं वेगवेगळे निर्णय देत असल्यानं विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम निर्माण होऊ शकतो. त्यामुळे सर्व प्रकरणं सर्वोच्च न्यायालयात वर्ग करण्यात यावीत. भोपाळच्या निशिता सोनीनं सांगितलं की एनटीएनं जारी केलेल्या उत्तरकीनुसार तिला 617 गुण मिळायला हवे होते, परंतु स्कोअर कार्डनुसार तिला 340 गुण मिळालेत. जबलपूरच्या अमिशी वर्मानंही परीक्षेत 720 पैकी 615 गुण मिळवल्याचा दावा केलाय. अमिशीच्या मते तिला 615 पेक्षा जास्त गुण मिळाले पाहिजेत. एका केंद्रातून 6 टॉपर्स असल्याच्या चौकशीचीही मागणी अमिशीनं केली आहे. या प्रकरणांवर आज जबलपूर उच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे.